अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नाशिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार सरोजताई आहेर यांना निवेदन. राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी मसुदा काढला आहे. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून आपला हा निर्णय मूळ ओबीसींवर अन्याय करणार आहे. त्याचबरोबर शासन नियुक्त शिंदे समिती ही घटनेला अनुसरून नसतानाही शिंदे समितीच्या शिफारसीवरून कुणबी प्रमाणपत्र देणं हे घटनाबाह्य आहे. त्यामुळे राज्यातील ओबीसी भटक्या जमाती व विशेष प्रवर्गाचे आरक्षण वाचवण्यासाठी राज्यभरात आंदोलन करण्यात येत असून याच पार्श्वभूमीवर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नाशिक यांच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांचं निवेदन देवळालीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार सरोज आहिरे यांना देण्यात आलं. मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून सरकारने घेतलेल्या या बेकायदेशीर आणि मागासवर्गीयांसाठी अन्यायकारक ठरणारा मसुदा रद्द करण्यात यावा, शिंदे समिती रद्द करावी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्राचे वितरण स्थगित करावे आणि राज्यातील गोरगरीब ओबीसी भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचे आरक्षण वाचवावे, अशा मागण्या सदर निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या नाशिक जिल्हा अध्यक्ष पूजा आहेर, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या मध्य विधानसभा अध्यक्षा रंजना गांगुर्डे पगारे, संजीवनी जाधव, निर्मला सावंत, किशोर खैरनार, माधुरी एखंडे, भारती पगारे, साधना मोरे, सविता कटारे, कविता कटारे, उषा देशमुख, विजया पेटकर, सविता बेडकुळे, मंगल पवार, सत्यभामा बर्डे, मंदा माळी, सरुबाई पवार, सुयोग इंडाईत, सुयोग जाधव, ओंकार सोनार, विशाल भोई, संगीता हांडगे, लक्ष्मण वाघ, नाना भुजबळ आदींसह परिषदेचे पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अध्यक्ष, आज आमच्यावर जो काही ओबीसी समाजावर अन्याय होत आहे त्या अन्यायावर आवाज उठवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रत्येक खासदार आमदार जे आहेत जे फक्त जातीयवाद करताय, फक्त मराठ्यांना साथ देत आहे, आमच्या ओबीसी समाजाला पूर्णपणे डावललं जात आहे, ती भूमिका आमची मांडण्यासाठी की वोटांची वोटची गरज तुम्हाला ओबीसीच्या वोटांची गरज नाहीये का, हा मुद्दा पटवून देण्यासाठी आणि मुख्यमंत्री साहेबांनी पण आमच्यावर जो अन्याय केलाय, जो जातीवाद त्यांनी केलाय, त्या पण घोषणा देऊन की सकल मराठा समाजाचा विजय असो. जो आमचे छगन भुजबळ साहेब आमच्या आमच्या बाजूने लढत होते तेव्हा हे सगळे म्हणत होते की साहेब घटनात्मक पदावर असल्यामुळे त्यांनी कोणत्या समाजाविषयी बोलू नये, त्यांनी राजीनामा द्यावा. मग माझी प्रामाणिकपणे आमच्या सगळ्या सकल ओबीसी समाजाची इच्छा आहे आणि याच्याने जातीय तेढ निर्माण होतोय. मराठा बांधव आमचे जिथे ओबीसी समाज कमी आहे त्या लोकांना खूप जास्तीत जास्त त्रास देत आहे, त्या अन्यायाविरुद्ध लढा उठवण्यासाठी आज आम्ही इथे सरोजताईंना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
तर त्या जरांगे पाटलांनी अक्षरशः तो बॅनर उतरावा लावला का की अ, बाबासाहेबांचा फोटो आहे आणि ज्योतिबा महात्मा फुल्यांचा फोटो आहे म्हणून तुम्ही फोटो उतरवता. मग आरक्षण कशाला मागताय? तुम्हाला जर अछूत लोकांच्या बाजूला बस बसायचं नाहीये तर मग आरक्षण मागू नका. काही गरज नाही आरक्षण मागायची. करोडो रुपये आज बघताय, संपूर्ण भारत संपूर्ण जग बघतोय. जरांगेच्या सभेला दीडशे दीडशे दोनशे दोनशे एकरचे बाग कापून सभा घेतल्या जात आहे. हा आला पैसा कुठून? कुठून आला हा पैसा? मग हे मालदार आहे ना, त्यांना काय गरज आहे आरक्षणाची? काही गरज नाही आरक्षणाची.
Thank you.
मध्ये उभा राहणारे, बाकीच्या आरक्षणामध्ये दावा करणारे. आज गोरगरिबांसाठी संविधानाने बाबासाहेबांनी आरक्षण दिलंय आणि या आरक्षणाला गालबोट न ला- लागावा म्हणून भुजबळ साहेब लढा देत आहे. आज अ, काय काय बोलताय, किती खा- खालच्या पातळीने आरक्षण मागताय तर मागा, पण खालच्या पातळीने भुजबळ साहेबांना बोलू नका. आणि तुम्ही आम्हाला अछूत समजताय. ज्या रस्त्याने साहेबांची गाडी जाते त्या रस्त्याने तुम्ही गौमूत्र शिंपडताय, म्हणजे तुम्ही आम्ही आम्ही आ- अछूत आहे का? आणि सतरा तारखेच्या अम, य- सराटीमधली जी अ, जालन्याची सभा झाली त्या सभेमध्ये जे बॅनर लावलेलं होतं त्या बॅनरवरती डॉक्टर बाबासाहेब.
K V R news Nashik जिल्हा प्रतिनिधी प्रवीण नटवणे, नाशिक रोड, नाशिक.